सांगायचा मुद्दा असे की स्थानिक बोली भाषा समजणारा, जाणणारा इथला माणूस पाहिजे, तेव्हा ते नोकर भरती होऊ शकते. आणि आता कंत्राटी पद्धतीने जे काय सुरू केलेलं आहे, हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आमचा जो काय विषय आहे की पालघर जिल्ह्यातला आदिवासी माणूसच भरती झाला पाहिजे, बाहेरच्यांना आम्ही इथे उभं करणार नाही. आणि ह्याच्यासाठी ह्या काय आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढे मोठं आंदोलन करायचं आहे. बराचसा बाकीच्या वक्त्यांना बोलायचं आहे. मला तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जोहार.
यापुढे आपल्याला कष्टकरी संघटनेचे
स्वातंत्र्याचं जे काय 1947ला बनलं, त्याच्यात तशाची तशी पाचवी अनुसूची राहिली. आणि हा पेसा कायदा जो आज आपण 1996ला सांगतोय, तिथे आदिवासींना स्वायत्त आहे. हे सगळं असताना ज्या पद्धतीने पेसा भरतीचं घोडं दामतंय सरकार, एकीकडे राज्यपालांच्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज केलं जाते, ही खेदाची बाब आहे. जेव्हा तुमचं इलेक्शन असतं, फ्लोअरवर टेस्ट असते, तेव्हा राज्यपालांचा अध्यादेश ग्राह्य धरला जातो आणि आमच्या नोकऱ्यांचा अध्यादेश त्याला इकडे हायकोर्टात फिरवताय, सुप्रीम कोर्टात फिरवताय आणि सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठल्या प्रकारचा स्टे नसताना पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्यांची बिलकुल इच्छाशक्ती दिसत नाही. म्हणून 2014ला जे गाजर दिलेलं आहे पेसा कायद्याचं, 9 जून 2014 तारीख मित्रांनो लक्षात ठेवा. 9 जून काय बिरसा मुंडांचा शहीद दिवस आहे आणि त्या दिवसाला जे काही दिलं होतं ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये. आणि त्या संघर्षासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, हे फक्त अंगडाई, अजून खूप लढाई आहे. आणि तुम्हाला तमाम बांधवांना सांगतो की थोडे थोडके नाही, ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आपण 11 लाख आदिवासी आहोत, पण जी संख्या अजून आपल्याला वाढवावी लागेल, कारण हे एक सुरुवात आहे आंदोलनाची. आणि ह्या आंदोलनाच्या माझा चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या कायदा कानून व्यवस्था नव्हता, त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथेच आहोत आणि इथेच राहणार आहोत. कारण तुम्ही 1945, 1947ला ह्या काही गोष्टी करतायत आणि आम्ही आदिवासी लोक आम्ही काय मागतोय तर आमचा हक्क मागतोय, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आणि कायद्यामध्ये तरतूद काय दिले पेसामध्ये, का पद भरायचंय? तर एक उदाहरण सांगतो, हा कोसबाडचंच उदाहरण आहे, हा कोसबाडचं उदाहरण आहे की इथे ती भाषा समजली पाहिजे. तर 15 ऑगस्टचा कार्यक्रम होता, मास्तरने सांगितलं इतर क्रांतीवीर शिकवले जातात पण आमचं आदिवासीचं नाव कुठे घेतलं जात नाही. ज्या 1854-55ला उठाव झाला, म्हणून मी ओपनली बोलतो की आज आम्ही भारताचं संविधान घेऊन येतो, पण आमच्या संविधानामध्ये अजून आदिवासी शब्द नाही. काय आदिवासी शब्द नाही, हे मी ओपनली बोलतो. पण आमचे जे शूरवीर होऊन गेले, ज्याने ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आहे, काय काय आदिवासींचा सातबारा, आणि हे केवळ आमच्या क्रांतीवीरामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून जेव्हा 1854-55चा उठाव झाला, त्याच्यानंतर व्हिक्टोरियाने सांगितलं CNT act झाला, छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट झाला, आणि म्हणून तुमच्या जमिनीवर काय शिक्का पडतो, काय पडतो? लढतोय, हे ध्यानात घ्या.
1857च्या उठावाच्या आधी 1854-55ला सिद्धू, कानू, चांद भैरव, फुलो आणि जानो ही सहा भावंड ह्याच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासीने खूप मोठा उठाव केला. हे आम्ही सांगत नाही, हे जे काय ब्रिटिश गॅजेट लिहिलेलं आहे, त्यांचं जे काय आंदोलन सुरू आहे 1 ऑगस्ट पासून, आणि आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चक्का जाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो, मोर्चात ओरडलो, गेलो ना, असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं की ह्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल. 15 ऑगस्ट काय? काय 15 ऑगस्ट? स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र? म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला लोक सांग. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट सांगितली 1947ला संघर्ष करत आहेत, खूप खोलात जात नाही. आम्हाला इतिहास शिकवताना इतिहासाच्या पानावर शिकवलं जातं. तमाम माझ्या बांधवांना मानाचा जोहार.
जोहार, जोहार.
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 ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है. सरकारला काही कळत नाही पेसा कायदा काय आहे. आज 1 ऑगस्ट पासून आज तक आहे.
साहेब गाडीवरती काय?
सगळ्यांना आंदोलन आणि बंद समोरून भाषण ऐकता यावं म्हणून माननीय आमदार निकोले साहेब.